कसं वाटतं
छान छान आहे, छान, खूप सुंदर आहे.
तुझ्यापेक्षा?
लेगिन्स पाठवलाय आणि त्याच्यावरून मापं घ्यायचे आहेत. म्हणजे चार की हा फिटिंगला छान बसतो आणि इथं हा खेचला गेला तर, कारण हा आत येतो. शांतीसाठी हा मला सेट सांगितला होता, ती खुश व्हायला पाहिजे.
हो चालेल चालेल, आणि thank you, खूप छान शिवते.
नाही नाही, तुला thank you एवढ्या घाईत पण. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बॅग आहे, ह्याच्यात साडी आहे, त्याच्यासाठी असं लेगिन्स मापाला दिलं आहे मला नऊवारीला, कारण त्यांचा माप ते म्हणजे जी लेडीज आहे ती ज्यांचं म्हणजे मी एक शिवून देते दुकानातले, त्यांचं हे असं हे केलेलं आहे. हे बघा कसं लिहिलं आहे, मी वाचून दाखवते. हाईट 4 इंच, कमर 4 इंच, उंची 4 इंच, बडा एक्स्ट्रा बडावा असं म्हणून, कारण हे साडी शिवायला आले आणि ती ज्यांची आहे त्यांचे घरचे कोणीतरी आले असतील, ती आली नव्हती, मग ते लेगिन्स पाठवलं आहे आणि त्याच्यावरून मापं घ्यायचे आहेत, म्हणजे 4 इंच वाढवून घ्यायचं आहे, ह्याच्यात सगळं 4-4 इंच वाढवायचं असं सांगितलं आहे. तर आज एक मी काल एक साडी शिवले, त्याचा ब्लाऊज शिवला आहे, त्याचं परकर पोलकं शिवणार आहे. विजया म्हणून आहे, मी ह्याला गेले होते पनवेलला, तेव्हा क्लास घ्यायला तुम्ही पाहिले असतील तिचे ड्रेसेस ते. तिची ती साडी दाखवली मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, ह्या 8 दिवसाच्याच खाली वास्तुशांती आहे, खास त्याची तिने ऑर्डर दिलेली आहे. तर अजून एक मला साडी आहे तशीच एकांना आवडली होती, त्यांना तो पूर्ण सेट करायचा होता. तो सेट मी का त्याने सांगितला आणि तो सेट मी का व्हिडिओमध्ये दाखवला नाही तेही मी तुम्हाला पुढे सांगेन. तर मग विजयाची मुलगी आहे 7 वर्षाची, मी म्हटले तिला परकर पोलकं शिवूया ना, कारण ऑलरेडी ती साडी दुसऱ्यांना पसंत पडली होती, तिला आणलेली एक दुसऱ्यांची एक, मग त्यांना पूर्ण सेट हवा होता म्हणून एक साडी घेतली आम्ही एक्स्ट्रा. पण ती नऊवारी दहावारी असले तर फ्रॉक, जॅकेट, परकर पोलकं शिवलं तरी त्यात काहीतरी थोडंफार कपडा राहतोच नाही म्हणला तरी, मग तो कपडा राहिलेला काय करायचा, कारण पूर्ण सेट तर आम्हाला घ्यावाच लागतं. शक्यतो पूर्ण सेट म्हणजे मुलीला, मुलाला आणि मिस्टरांना असं असेल, आणि ती जी साडी आणतो त्याचे अगर पैसे आणि शिलाई व्यवस्थित निघत असेल तरच ऑर्डर घेतो. आणि लकीली हिची ही साडी होती आणि तिची मुलगी 7 वर्षाची. मी म्हणले विजयाला शिवू का गं परकर पोलकं, ती बोलते नको, ऑलरेडी मी नऊवारी घेतली तिच्यासाठी. मी म्हणले तू सहावारी पाठवायचं ना, बोलते ताई खूप घाई झाली त्यामुळे मी तिची नऊवारी घेतली, शाळेमध्ये काय तर प्रोग्राम होता ते सगळ्यांना मिळून तशी घेतले, म्हणजे साध्यामध्ये, परत आपण तिचं कधीतरी शिवूया असं ती बोलली. मी म्हणले ठीक आहे चालेल. तर मग ती बोलते ठीक आहे तुम्हाला वाटतं ना तुम्ही शिवा. मग आज मी तो परकर पुलकं शिवणार आहे म्हणून त्यानंतर संध्याकाळी तिला पार्सल करायचं आहे तेव्हा मी तुम्हाला दाखवते, कारण ज्यांचे मी सेट शिवलाय त्याचा तो इतका सुंदर दिसत होता आधीचा ज्यांचा शिवलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज, साडी, नऊवारी, ब्लाऊजला थोडंफार डिझाईन केलं आहे, सिम्पल पद्धतीनेच केलं, पण खूप लुक छान दिसतो. परकर पोलका तुमची नेहमी तक्रार असते साड्या दाखवता, ब्लाऊज आणि त्याच्यासोबतचे सेट तुम्ही जास्त दाखवते, तर तशी ऑर्डर खूप कमी असतात.
असले तरी इतकी घाई असते, इतकी घाई असते, शिवलं की पाठवून द्यावं लागतं, शूटिंग करायला वेळ मिळत नाही. पण आज मी प्लॅन केलं आहे काही करून मी ते शूटिंग करणार आहे. तर चालेल, आधी शिवून घेते, त्यानंतर भेटते. मला जी साडी बोलली होते त्याबद्दल त्याच्यावरचं ब्लाऊज, शक्यतो ब्लाऊज खूप कमी येतात, खूप कमी येतात, कारण माप वेगळे असतात, कोण देत आहे कोण देत नाही. पण अलीकडे सगळेजण ब्लाऊज पण सांगायला लागलेत, कारण हे व्यवस्थित आम्ही मॅचिंग कपडा आणून शिवतो आणि त्यातच असेल तर त्याचा शिवतो. हे त्यातल्या साडीचा होता, इतका सुंदर सिंपल आहे. काट हाताला वापरले तिकडे आणि राहिलेल्या काटाचं असं डिझाईन केलं आहे, बटन केलं आहे. खूप सुंदर असा ह्याचा लुक आला आहे. सिम्पलच आहे पण इतकं ते मस्त दिसतं, छान दिसतं. खूप डिझाईन किंवा खूप वर्क करायची असंही गरज नाही. ही लेस लावली असं ह्याच्यात ह्याच्यात तुम्हाला असं लांबून बघितलं की फरक वाटतं, पण हा सेम मॅचिंग आहे. आणि दोरी रेडीमेड आहे तीच लावली आणि इथे एक बटन लावलं आहे. सिम्पल सोबर असंही तुम्ही डिझाईन केलं तरीही खूप सिम्पल दिसतं, म्हणजे छान दिसतं. नेहमी वाटतं की आपल्याला खूप असं जास्त वर्क किंवा खूप खर्च करून ब्लाऊज शिवले तरच ब्लाऊज चांगले दिसतात, असं काही नाही. पण खूप बटबटीत पण करायचं नाही. आता हा छोटीशीच लेस आहे, ह्यालाही तुम्ही डबल टेबल लेस लावलं, हे लावलं तर ते तितकं लुक छान दिसत नाही. आता मी तुम्हाला समोरून दाखवते. प्रिन्स कट आहे, समोरचं हुक आहे, समोरचं तुम्हाला हे जे आहे कपचा भाग तो तुम्हाला थोडासा असा इथं लूज वाटेल. मी इकडं मागे पकडते आणि मग त्यानंतर मी तुम्हाला हे दाखवते, म्हणजे फिटिंग कसं दिसतं हे बघा. प्रिन्स कटच आहे. तुम्ही बोलतील इथे इथे असं प्रॉब्लेम वाढतोय, पण ते हुक लावलं की ते हे दिसतं, व्यवस्थित दिसतं. आता सध्या मी फिनिशिंग करायच्या आधी मी शूट घेते, कारण एकदा फिनिशिंगला गेलं तर डायरेक्ट मी बॅगेत टाकते आणि त्यांना कोरिअर करते, त्यामुळे मी म्हणले आधी घेते. हे बघा, सिम्पल राऊंड गळा आहे, प्रिन्स कट आहे आणि हा समोरचा हुक आहे आणि टक्स आहेत आणि व्यवस्थित ह्याची डिझाईन आहे. हे इथं तुम्ही पाहिलं तर इथं हा असा प्लेन बसला तर तुमच्या लक्षात येईल की हा फिटिंगला छान बसतो आणि इथं हा खेचला गेला तर, कारण हा आत मुंड्याचा भाग इतका सुंदर दिसतो ह्याचा गेटअप. म्हणजे ह्याला नऊवारी घालायच्या आधी तुम्हाला त्याची साडी हे दाखवूया, ब्लाऊज दाखवूया, कारण नेहमी तक्रार असते ब्लाऊजची डिझाईन दाखवतच नाही तुम्ही म्हणून. ब्लाऊज पाहून झाला तुमचा. ह्याच्यामध्ये सरप्राईज म्हणजे परकर पोलका आहे, त्याला मॅचिंग असं. तुम्ही बोलतील एवढी साडी राहते का, तर नाही. ह्या 3 साड्या आणल्या होत्या शिवायला, म्हणजे 2 ऑर्डर होते आणि एकांना फुल फॅमिलीला, म्हणजे मुलाला काय बोलतात, छोटा 1 वर्षाचा मुलगा त्याला जॅकेट आणि धोती, मुलीला फ्रॉक आणि त्याच्या बाबाला जॅकेट अशी ऑर्डर होती. ते पूर्ण शिवलं आहे, आम्ही पाठवून हे सुद्धा दिलं ते, कारण ती ऑर्डर त्यांची पर्सनल होती आणि ते डिझायनिंगचं असं काहीतरी हे होतं. त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही व्हिडिओमध्ये नाही दाखवलं तर आम्हाला बेटर पडेल. म्हणजे का बोलतात नाही, ते तुमच्या व्हिडिओमध्ये दिसले आमचे फोटो, आता त्यांचं पोचलंय, कार्यक्रम झाले, सगळं झालं, त्यानंतर मी हे तुम्हाला साडी दाखवली. ज्या दिवशी ही साडी त्यांनी ऑनलाईन मी टाकले होते, म्हणजे फोन केला होता तेव्हा मी व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवले, त्यांनी तीच पसंत केली होती आणि नंतर विजयासाठी सुद्धा तीच साडी मी पसंत केली होती. तर आता मी तुम्हाला दाखवते, इतका कॉम्बिनेशन सुंदर दिसतोय, हे पहा, जबरदस्त दिसतोय. तर तुम्हाला ऑर्डर देताना हे विचार करायचा आहे की अशा ह्याच्यामध्ये द्यायचं आहे का, कारण ही साडी मी तुम्हाला पूर्ण प्रॉपर अशी व्यवस्थित दाखवलेली आहे, पण आता परत इथं डमीला दाखवते. पूर्ण शिवलेली ब्राह्मणी आहे आणि ही 8 ते 8 वर्षाच्या मुलीला येते आणि फ्रॉक असेल तर 9 वर्षाच्या मुलीपर्यंत पण हा होऊ शकतो. इतका सुंदर गेटअप दिसतो त्या ह्याच्यामुळे, म्हणजे लुक वाईज ह्या काय बोलतात परकर पोलक्यामुळे दोन्हीचा गेटअप बघा इतकं सुंदर आलाय. आणि हे थोडंसं आता इस्त्री किंवा हे करावं लागेल. आणि ब्राह्मणी शिवलंय, सिंगल काष्टा आहे, खूप छान वाटते. पाहिल्यानंतरच लक्षात येते की किती सुंदर दिसते. ह्याच्यामुळे ह्याला छान लुक आलाय. तर आपण आता बॅक कॅमेऱ्याने बघूया, कारण हे लगेच मला कोरिअर करायचं. इतका कॉम्बिनेशन जबरदस्त दिसतो, कारण ब्लाऊजमुळे हा इतका उठून दिसतो. आणि काट आहे, पेशवाई आहे, सेमी बोलतो ना, सेमी सिल्कमध्ये पण एक नंबर क्वालिटी आहे साडीची. ही साडी थोडीशी महाग आहे, तुम्ही पदर पाहू शकता. इतका सुंदर ह्याचा लुक येतो आणि त्याला परकर पोलकं पण खूप छान दिसतंय. परकर पोलक्याला डबल लेस वापरलेले आहे, कारण लेस होती आणि असंही फॅशन खूप छान दिसतं. तर तुम्ही कधीही घेताना ह्या गोष्टी जरा विचार करून घेतल्या तर लुक वाईज खूप छान दिसतंय. मला कॅमेरा माझ्या मागे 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 घ्यावं लागतंय. बाबा बाबा इतका माझीच दृष्ट लागेल, इतका कलर छान आहे. विजया वास्तुशांतीसाठी हा मला सेट सांगितला होता, ती खुश व्हायला पाहिजे, कारण खूप विश्वासाने ती मला नेहमी ऑर्डर देते. ह्याचं डिझाईन दाखवते मी तुम्हाला परकर पोलक्याचं थोडंसं. ह्याला असं स्लीवला काट वापरलेला आहे साडीचा. हा ब्लाऊज आहे, गोलगळा आहे, लेस आहे, ह्याचं असं खाली काट आहे, दोन्ही बाजूला काट आहेत आणि असं ह्याला इतकं डबल लेस आहे आणि कॉटनमध्ये अस्तर आहे. खूप सुंदर असा ह्याचा गेटअप येतो, पाहिल्यानंतर कुणालाही आवडेल. अशा प्रकारच्या अगर तुम्ही साड्या ऑर्डरला आल्या तर परफेक्ट शिवून द्या आणि त्याच्यामध्ये मेन आहे की क्वालिटी मेंटेन करा. तर ही आता तुम्हाला मी पार्सल गेल्यानंतर ह्याबद्दल थोडंसं बोलते. जर खूप कलर मला तर खूप आवडायला लागलाय. <laughs> कसं वाटतंय
छान आहे, छान आहे.
कलर? कलर
कलर खूप छान दिसतोय.
अगं खरंच खूप उठून दिसायला लागलंय. मला शिवल्यानंतर लक्षात आलं, तुझं बघितल्यानंतर मला दोघा तिघांनी ऑर्डर दिलाय. बापरे काय साडी दिसते हे बघ ना. <laughs> आणि
छान छान दिसतोय, छान दिसतोय. आणि केसाचं खूप छान वाटतंय हो.
सरप्राईज आवडलंय म्हणून तुला जेवढा जीव काढत होते मी.
<laughs> छान छान आहे, छान, खूप सुंदर आहे.
कसं वाटतं? तुझ्यापेक्षा जास्त मला जास्त आवडला, खरं सांगते. हे बघ, हे बघ, हा खरंच आवडला, कारण म्हणून मी तुला जबरदस्ती करत होते.
हो, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
कारण ह्या ती तुझी एक साडी घेतली ना, त्यांनी एक सेट सांगितला, फ्रॉक जॅकेट, ते मग त्यातला कपडा उरत होता.
हा,
मी म्हणजे मी ठेवून घेते, तुझी इच्छा एवढी नव्हती, माझ्या लक्षात आलं होतं. पण हा दोन्ही बघितल्यानंतर बघतो कसा वाटतोय.
छान वाटतंय, छान वाटतंय. बरं झालं शिकलं तुम्ही.
कपडा आपण किती मॅचिंग केलं तर वेगळे, साडीचं सेम शिवणं म्हणजे आणि ते सेम मिळणं लकीली मिळतं, शक्यतो मिळत नाही.
हा
मला किती जण ऑर्डर देताना मला दोन दोन साड्या घ्याव्या लागतात आणि दोन साड्या घेतल्या तरी ते संप, हे परवडलं पण पाहिजे ना सगळ्यांना.
हा.
नाही ते ऍक्च्युली आता तुला व्हिडिओ कॉलिंग पेक्षा तू प्रत्यक्ष जेव्हा साडी बघशील ना, खरंच साडीचं क्वालिटी आणि कलर कॉम्बिनेशन त्या दिवशी गेल्यानंतर मी ही साडी तुला निवडायला काय सांगितलं, कारण खरंच खूप छान दिसते.
मला पण ते तुम्ही दाखवत होता लाईव्ह मध्ये, तिच्यावरच नमस्कार केलं तर नको बघितली हवी.
नाही. आणि माझ्या आईचा शालूचा कलर असाच आहे, हा जुन्या ज्या साडीचा आहे ना तर तसा. आणि मेन ती मला छोटीसाठी परकर पोलकं काय शिवायचं होतं, कारण त्यांची त्या दिवशीच ऑर्डर आली आणि सेम होतं, शक्यतो सेम कपडा. अख्खी साडी वापरतो ना ग, काहीच राहत नाही.
हा हा हा.
एखादं 6 महिन्याचं असेल तर ठीक आहे. आणि तो ब्लाऊजचा कलर पण इतका सुंदर दिसायला लागलाय ना त्याला.
हा हा.
मी म्हटलं नाही म्हटलं, कारण
मला त्याचा फोटो पाठवा.
मी फोटो पाठवते. आणि दुसरं मी फ्रॉक दोन्ही त्या साडीचे शिवले, ते मी तुला आता व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवत नाहीये घरी, हां, कारण पार्सल पॅक करते.
हा, नको नको, राहू द्या.
आवडला ना खरंच मनापासून?
खूप खूप छान, खूप छान खरंच.
<laughs> तिचं बघितलं की एकदम हे वाटलं मला. चालेल चल मग.
आणि आणि किती झाले ह्याचे?
हा बोल.
मला पेमेंट सांगा ना, पेमेंट करायला म्हणजे.
सांगते कशी बाई असेल ना, मी सगळं केलं रेडी आणि पेमेंट सांगितलं.
कुरिअर पाठवा.
कोरियर
आणि पेमेंटच नका सांगू.
नाही नाही, कोरियर पाठवलं तर विश्वास आहे त्या लोकांनाच पाठवते. मला अगर पैसे येणार नसतील तर आधी पैसे घेते. एवढं 6-7 हजाराची साडी अशीच नाही पाठवणार मी. <laughs> वेळच नव्हता ना ग, त्यामुळे. बाकी काय नाही. चालेल चल. हा ठीक,
मला व्हॉट्सअपवर पेमेंट सांगा, मी करते गुगल.
चालेल चालेल चालेल.
हो, चालेल चालेल. आणि thank you, खूप छान शिवताय.
नाही नाही, तुला thank you, एवढ्या घाईत तू मला ऑर्डर दिलीस आणि तू परकर पोलकर सांगितल्यावर तेही पण तुला पटलं आणि माझ्या व्हिडिओमध्ये दाखवायला मला चान्स मिळाला. चालेल चल मग. हा ठीक आहे.
हा हा, चालेल. हा, बाय बाय.
कोरिअर केलं, विजयाशी बोलणं झालं. तर असे जे काही मी ऑर्डर घेते व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवते. आता जी नऊवारी होती त्याच्यासोबत तो जो परकर पोलका मला मॅचिंग करायचा होता. तुम्ही बोलतील की त्यांची इच्छा नसताना सुद्धा तुम्ही शिवलंय का, तर नाही, तिला मी आधी विचारलं तर त्यावेळेस ती बोलली की नको, पण तिच्या मुलीकडे परकर पोलकं नाही. हे तिने व्हिडिओ कॉलिंग जेव्हा मी ड्रेस दाखवले तेव्हा सांगितलं. तर तिला फक्त एक सांगितलं होतं, मागे 2-3दा तिचं आणि माझं असं बोलणं झालं होतं की आपण मॅचिंग काहीतरी दोघींसाठी करूया. दुसरे 2 फ्रॉक पण तिच्या मुलीला आणि तिच्यासाठी मॅचिंग केलं आहे. आणि सहजासहजी ती साडी माझ्याकडे दुसऱ्या सेटसाठी शिवायला आली होती, तर त्यात ते तिने सेट होऊन जो राहतो कपडा तो आम्ही तसाच ठेवून देतो. पुढच्या कुठल्या तर साडीला ते मॅचिंग होतंय का असं तो आम्ही पाहतो, त्यावेळेस ते वापरतो. म्हणजे जे 3 ड्रेसेस दिलेत आम्ही त्याचीच किंमत घेतो. साडी पूर्ण घेतली म्हणजे पूर्ण साडीची किंमत आम्हाला कोणीही देत नाही. फ्रॉकची किंवा परकर पोलक्याची किंवा जॅकेटची, नऊवारीची पूर्ण किंमत भेटते. पण त्या ला मॅचिंग असं आणायचं असेल तर ती पूर्ण साडी खरेदी करावं लागतं आणि त्यात कमीत कमी 4 तरी ड्रेसेस बसतात. मोठ्या मुली असतील, परकर पोलका असेल तर नाही बसत, पण छोटे असतील तर ते बरेचसे कधी कधी 6-6 ड्रेसेस बसून जातात साडीमध्ये. तर अशा प्रकारे ती ऑर्डर झाली. आणि मला वाटलं तर खूप संध्याकाळी मस्त मी निवांत करेन, पण काही केलं तर घाई होतेच, कारण दिवसभराचं एक माझं शेड्यूल असते, त्या शेड्यूलप्रमाणे मी काम करते. पण त्यात कोणी माप द्यायला आलं किंवा कोणाचे फोन आलं, तास किंवा 1.5 तास इकडचा तिकडा झाला तर पूर्ण एक परकर पोलकं शिवणं माझं राहून जातं असं होतं. तर आज 1-2 फोन आले होते ऑर्डरचे, त्याच्यामध्ये त्यामुळं घाई झाली. पण जे तुम्हाला ड्रेस मी व्यवस्थित दाखवलं, आता मी एडिट करताना माझ्या लक्षात येईल की मी ड्रेस कशा पद्धतीने दाखवलं ते.
परत एक तुम्हाला सांगणं आहे की जेव्हा तुम्ही नऊवारी घेता आणि तुमच्या मुलांना अगर मॅचिंग करायचं असेल किंवा अपोजिट कलर पण खूप जण असं मॅचिंग करतात, तर त्यावेळेस व्यवस्थित तुम्ही कलर कॉम्बिनेशन पहा, तुमचं बजेट पहा, त्यानंतरच मग मला तुम्ही ऑर्डर डन करा. काय होतं कधी कधी पाहिलेले ड्रेसेस आपणाला किंवा साडी नऊवारी खूप आवडते, हां, पण त्याचा बजेट अगर बसत नसेल त्या नऊवारीचं त्या ड्रेसला मुलांच्या हे करताना म्हणजे मॅच करताना कधी कधी रेडीमेडमध्ये सुद्धा ते बसून जातात आणि कधी तरच वापरतात असे ड्रेसेस, असं खूप जणांना वाटतं. पण अलीकडे हे आपले जे पारंपरिक ड्रेसेस आहेत ते नेहमी वापरण्यात येतात, त्या तुम्ही पैसे गुंतवलं तर पैसे वसूल होतात असं मी तुम्हाला सांगते. कारण जेवढ्या माझ्याकडून नऊवारी किंवा परकर पोलकं धोती झब्बत जितक्याने शिवून घेतलं, शिवून घेताना एक दोनदाच घालणं होतं असं वाटतं, पण बोलतात नाही मॅडम आम्ही खूपदा घातलं आहे आणि खूप छान त्याचा रिप्लाय येतो. तर त्याच्यामुळेच मी तितके ऑर्डर घेताना तितक्या बोलतात ना की लक्ष देऊन आणि तितक्या आत्मविश्वासानेच ती ऑर्डर घेत असते की ज्यांनी ऑर्डर दिले त्यांचे ते पैसे वसूल व्हायलाच पाहिजे. तर श्रावण महिना बरेचसे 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 साड्या ड्रेसेस आहेत, जसं जमेल तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. आणि ह्याच्यामध्ये हे डेट मागे पुढे होत असतात, म्हणजे मी व्हिडिओ शूट केलेला कधी कधी श्रावणाच्या आधीचा पण असतो, श्रावणमध्ये टाकेन, मागे पुढे डेट होतात, म्हणजे ते पार्सल त्यांना पोचेपर्यंत किंवा मला एडिट करायला वेळ मिळाला पाहिजे त्याप्रमाणे. तर तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल, सेट पूर्ण पाहिले तुम्ही, ब्लाऊज साडी त्याचा परकर पोलकं, त्यासोबत लहान मुलं असतील तर धोती आणि जॅकेट असं सगळं असतं. कधी कधी फक्त नऊवारी आणि मुलाचं किंवा मुलीचं मॅचिंग करायचं असतं तर ते इझिली होऊन जातं, कारण काय तेवढा आता कपडा आमच्याकडे 2-3 मीटर असा शिल्लक राहतोच कुठला ना कुठला, पण पूर्ण सेट करायचं असेल तर पूर्ण साडी लागते. तर तुम्ही ऑर्डर देताना नक्की ऑर्डर द्या आणि तुम्हाला घरपोच ह्या ड्रेसेस साड्या जे काही असतील तुमच्या मनाप्रमाणे डिझाईन करून तुमच्या मापानुसार आम्ही देऊ. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. घाईमध्ये व्हिडिओ बनवला, काय कमी जास्त असेल तर समजून घ्या.